मी तुम्हाला वेगवेगळी अक्षरं दिलेली होती आणि त्यापासून तुम्हाला काना, मात्रा, वेलांटी, उकार, जोडशब्दसुद्धा तयार करता आली असती. तर तुम्ही वेगवेगळे शब्द बनवलेले आहेत. तुम्ही हे शब्द बनवलेत, त्यापासून आपल्याला एक नवीन खेळसुद्धा खेळता आला असता. बघा, शब्द साखळी, त्याला काय म्हणतात? शब्द साखळी. आता पृथ्वीराजचा पहिला शब्द कोणता आहे? आज. कोणता आहे? आज आहे. आणि ज्या शब्दाने शेवट होतो त्यापासून परत नवीन शब्द तयार करायचा असतो, याला शब्द साखळी म्हणतात. आज, ज पासून शब्द सांगा एखादा नवीन.
जहाज.
ज हा ज, परत ज ग, हां ग, ग पासूनचा शब्द सांगा.
जग. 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 गणपती.
गणपती. त पासूनचा शब्द, हा, याला म्हणतात शब्द साखळी.
तलवार.
आणि तुम्हाला या अक्षरामुळं काय झालंय? मुळाक्षरांची ओळख पण झाली. काय झालंय? मुळाक्षरांची चांगल्या प्रकारे ओळख पण झाली.
वळख.
यश, तू हे तुझ्या पुढं शब्द तयार केलेला आहे, ते शब्द वाचून दाखव बरं.
बाळ. मऊ. ससा. मध. कमळ. ठ फ रंग. रथ. पिवळा. धरण. आई. फार. बबन. फळी. इमारत. न ळ नळ. पपई. वीट. बल.
हं. आता एवढे शब्द बनवलेत, याच्यामध्ये चूक काय झाली असेल बरं? आता तू काय केलंय? म हा उलटा लावलाय. काय केलंय? म उलटा लावला इथं. आता ईश्वरी, तू जे शब्द तयार केले आहेत तू वाच बरं तुझे शब्द.
ट फ घर. नाक. आई. वड. बाळ. चढ. खत. गोप.
पुढं.
नऊ.
हां
मठ.
हां
ऊस.
हं, छान. यश, तुझे शब्द किती झालेत एकूण?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस.
ईश्वरी, तुझे किती झालेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा झाले. तुझं एकोणीस, तुझे बारा. हां, तुझे वाच आता पृथ्वीराज.
आग, गज, आग, ओठ, गज, दादा, छत, ऊस, ठसा, एक, कड, चट, नट, ओठ, घट, आऊत, आज.
छान. किती झाले तुझे शब्द?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
विराट, तुझ्या समोरचे शब्द वाच बरं.
क, ड,
हां,
श, छ, न,
नाही का ते? बोट ठेव. काय ते?
ट,
हां, पुढचं.
आ,
हां
ग, आग, ई, ध, ईद, न,
हां, पुढचं पटपट वाच. हां. हं, हं. पुढं. हां, पुढं.
च, ड, ढ, ढ आहे का?
ढ.
ढ,
हां, पुढं पुढं.
ग, ड, ढ, अ, ट.
हां हां, छान. आता हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, छान. आता सगळ्या सगळ्यात जास्त शब्द कोणी तयार केले? यशनी. म्हणजे यश हा शब्द बनवण्यामध्ये विजयी झालेला आहे. धन्यवाद.